माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाच पांडवाची जन्मकथा बघणार आहोत. कुंती ही शूरसेन राजाची मुलगी होती आणि कुंती भोज राजाला दत्तक दिलेली होती. कुंती भोज राजाची मुलगी म्हणून तिला कुंती असं म्हणायचे. ही सद्गुणी होती, साधू संतांची सेवा करायची. एक वेळेस कुंतीभोज राजाच्या घरी दुर्वास ऋषी आले. दुर्वास ऋषींची कुंतीनं मनोभावे सेवा केली आणि दुर्वास ऋषींनी प्रसन्न होऊन कुंतीला पाच मंत्र दिलेले आहेत आणि ह्या पाच मंत्रापासून तुला संतान प्राप्त होईल किंवा तुझी जी अपेक्षा असेल ते तू ह्या पाच देवापासून मागून घेऊ शकतेस, असं दुर्वास ऋषींनी कुंतीला सांगितलेलं आहे. कुंतीचं लग्न पंडू राजाबरोबर झालं. कुंती लहान असतानाच कुंतीच्या माता पिताचं छत्र हरवलं. आई वडील देवाघरी गेले आणि लग्नही पंडू राजाबरोबर झालं. पंडू राजा हा रोगिष्ट होता, पंडू रोग झालेला होता. हा पंडू राजाला दुसरी पत्नी होती माद्री नावाची. पंडू राजा आपल्या दोन्हीही पत्न्याबरोबर घेऊन अरण्यामध्ये विहार करण्यासाठी गेला आणि त्याच्याकरून बाण एका ऋषी पत्नीला बाण लागला आणि तिची हत्या झाली. तिची हत्या झालेली ऋषींनी बघितली आणि पंडू राजाला त्या ऋषींनी शाप दिलेला आहे. माझ्या पत्नीची हत्या केलीस, माझ्या स्त्रीची तू हत्या केलीस, तू ही स्त्रीला स्पर्श करशील तर मरशील, असा शाप दिलेला आहे. पंडू राजाला दुःख झालं. त्यावेळेस संतानही नव्हती. पंडू राजा रडू लागला. आपल्या दोन्ही बायकाला, दोन्ही पत्न्या जे होत्या माद्री आणि कुंती, ह्यांना म्हणू लागला, तुम्ही राज्यामध्ये जा, मी अरण्यामध्येच फिरतो, माझा उपयोग काय, माझा वंश खुंटला, मला पुत्र संतानही नाही आणि आता मला पुत्र संतान होणारही नाही, कारण स्त्रीला स्पर्श केला की मरशील असा शाप मिळाल्यामुळं त्याला वाईट वाटू लागलेला आहे. त्यावेळेस कुंतीनं पंडूराजाला सांगितलं, मला दुर्वास ऋषींनी मंत्र दिले आहेत आणि त्या मंत्रापासून संतान प्राप्ती होईल असं दुर्वास ऋषींनी मला सांगितलं आहे. त्या मंत्राचा परिचय मी बघू का असं कुंतीनं विचारल्यामुळं पंडूराजानं हो म्हणून सांगितलं. त्याला समाधान वाटलेलं आहे आणि कुंतीनं देवाचा मंत्र जपलेला आहे, धर्मराजाचा मंत्र जपला, यमधर्माचा मंत्र जपला, धर्मराजाचा जन्म झाला. इंद्राचा मंत्र जपला, अर्जुनाचा जन्म झाला. तिसराही मंत्र जपला, भीमाचा जन्म झाला. तेव्हा कुंतीनं माद्रीला एक मंत्र दिला आणि त्यापासून नकुल आणि सहदेव अश्विनी कुमाराचे अवतार आहेत, हे दोन्हीही जन्मले. पाचा देवापासून जन्म पाचाचा झालेला आहे आणि कुंतीला अशी पाच पांडव ही संतान प्राप्त झाली. पंडूराजाला आनंद झाला आणि असा ह्या पांडवाचा जन्म झाला. हे सद्गुणी होते आणि कौरवाचाही ह्याच्यानंतर जन्म झालेला आहे. गंधारी सुद्धा श्रेष्ठच होती. दोघीही जावा जावा सद्भक्त होत्या. गंधारी एक दिवसही शिवपूजन केल्याशिवाय पाणी पित नव्हती, असा तिचा नियम होता. त्याच्यानंतर कौरवाच्या जन्माची कथा आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघू. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.